नमस्कार, मी varsha, varsha fashion मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हा जुना टॉवेल आणि साडीच्या लेसपासूनच ह्या ज्या काही जुन्या साड्या असतात आपल्याकडे आणि त्या आपण फेकून देण्याअगोदर त्यांची लेस काढून ठेवायची आहे आणि त्यांचा इथे आपण reuse करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, स्किप न करता, आणि आवडला तर लाईक नक्की करा. ओके, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर इथे आपण एक परात घेतलेली आहे टॉवेलवर ठेवून आणि त्याचा असा राऊंड शेप आपण इथे मार्क करून घेत आहोत खडूच्या सहाय्याने. बघू शकता तुम्ही. प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि आवडला तर आहे ना शेअर पण करा आणि लाईक पण करत चला, म्हणजे मला पण तुमच्या सपोर्टची गरज आहे. मी पण तुमच्यासोबत अनेक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच असते, तर तुम्ही पण प्लीज त्याला लाईक करत जावा. तर अशा पद्धतीने आपण त्याचा आता मिडल पॉईंट काढून घेत आहोत सर्कलचा अशा पद्धतीने, आणि तिथे एका पेनच्या सहाय्याने पॉईंट देऊन घेतलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी एक ताट घेतलेला आहे, म्हणजे जे त्याच्या आतमधला सर्कल आपल्याला काढण्यासाठी छोटंसं घ्यायचं आहे. अगोदर परात, नंतर ताट आणि नंतर त्याच्या आतलं एक झाकण घेतलेलं आहे, म्हणजे आपले राऊंड शेप चुकणार नाही. आणि पुन्हा त्याच्या आतमधली एक प्लेट घेतलेली आहे, सॉरी ताटली, आणि पुन्हा त्याच्या आतमधली एक छोटी प्लेट घेतलेली आहे, म्हणजे सेम सेम आपले गोल सर्कल तयार होतात. तर इथे बघू शकता तुम्ही, मी या साडीचा कपडा तिरपा कट करून घेत आहे, कारण की आपल्याला ते टॉवेलच्या कडेने लावण्यासाठी म्हणजे मोठी पायपिंग करायची आहे, तर त्यासाठी आपण इथे साडीचा तिरपा कपडा कट करून घेत आहोत. प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि तुम्हाला आणखीन कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला सांगा कमेंटमध्ये. तर अशा पद्धतीने आपण तो कडेच्या साईडनी लावून घेणार आहे आणि ह्या साडीच्या लेस आहे ह्या आपण वापरणार आहेत. तर बघा तुम्हाला याची रुंदी मी दाखवून देते, स्क्रीनवर पण दिलेली आहे ना, अशी पण सांगते, साडेतीन ते चार इंच घ्यायची आहे अशा पद्धतीने, आणि मी तो जॉईंट देऊन घेतलेला आहे. या अगोदर पण मी या टॉवेलचा रि reuse दाखवलेला आहे जुना, कारण की जेव्हा आपल्या म्हणजे पाण्याच्या बॉटलीचं कवर आहे थंड पाणी राहण्यासाठी दिवसभर, तर तो व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर तो पण बघून घ्या. मी त्याची पण लिंक कमेंट बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्कीच चेक करा. आणि हा पण व्हिडिओ प्लीज पूर्ण बघत जा आणि तुम्हाला अजून पण कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण कळवा आणि व्हिडिओ प्लीज शेअर पण करा तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईक यांना.
आपण काहीतरी बनवलं तर त्याचा आनंद हा खूप वेगळा असतो आणि जुन्या टाकाऊपासून टिकाऊ आपण ही वस्तू बनवत आहोत. तर तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत स्किप न करता बघत जावा आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काय काय बदल करायला पाहिजे ते पण मला कळवा, म्हणजे जेणेकरून तुम्ही जर सांगितलं तर हा बदल करा तर मी तो नक्कीच करेल. तर ते पण तुम्ही मला सजेशन देत चला.
तर या अशा पद्धतीची doormat आपण बनवत आहोत. अतिशय सुंदर दिसते आणि लुक पण खूप छान दिसतो हिचा. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या लेस वापरल्यामुळे हे डोरमॅटचा लुक एकदम अप्रतिम दिसत आहे. पायपुसणी, doormat किंवा मग तुम्ही असं आपल्या पूजेच्या ताटावरचं झाकण म्हणून पण याचा उपयोग करू शकता. म्हणजे तुम्ही त्यासाठी कपडा अर्थात चांगला वापरायचा आहे. म्हणजे मी इथे जर टाकाऊ टॉवेल वापरलेला आहे तर तुम्ही तिथे पिसाचा कपडा वगैरे वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही doormat बनवत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला कोणते आणखीन व्हिडिओ बघायचे आहेत ते पण मला सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक पण करत जा. आता या पद्धतीने मार्किंग केलेल्या जागेवर लेस लावून झाल्याच्या नंतर इथे आपण पुन्हा ही दोन लेस लावून घेणार आहोत. म्हणजे इथं मार्किंग नाही केलेली पण आपण अंदाजेच इथे आता म्हणजे न मार्क करताच लेस लावून घेत आहोत अशा पद्धतीने.
बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी दिसत आहे. फक्त जुन्या साडींची लेस आणि जुना टॉवेल इथे आपण यूज केलेला आहे. या अगोदर पण मी जुन्या टॉवेलचा यूज दाखवलेला आहे, बॉटलची कवर म्हणून थंड पाणी राहण्यासाठी दिवसभर. तो पण व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची पण लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तो पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. आणि ही doormat कशी वाटली ते पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. हे बघा बॅक साईडनी पण बघू शकता तुम्ही किती छान आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि फ्रंट साईड आपली या पद्धतीने तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ?